नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर. संविधान बचाव, देश बचाव, लोकशाही बचाव वकील कृती समितीच्या वतीने दहा ऑक्टोबर रोजी वकील कृती समितीची बैठक होऊन दिनांक तेरा ऑक्टोबर रोजीच्या न्यायालयीन कामकाजात दिवसभर सहभाग न घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब हे न्यायालयीन कामकाज करीत असताना दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान कामकाज चालू असताना ॲडव्होकेट राकेश किशोर तिवारी यांनी त्यांच्या स्वतःच्या पायातील बूट काढून माननीय सर न्यायाधीश साहेब यांच्या दिशेने फेकण्याचा प्रयत्न केला. सदर घटनेचा तीव्र निषेध म्हणून तेरा ऑक्टोबर रोजी न्यायालयीन कामकाजात सहभाग न घेण्याचा निर्णय वकील कृती समितीच्या वतीने घेण्यात आलाय. कारण हा हल्ला करणे म्हणजे संविधान विरोधी, लोकशाही विरोधी तसेच न्यायव्यवस्थेविरोधी असून देशावर स्वातंत्र्यानंतर हा पहिला हल्ला सर्वोच्च न्यायालयात झाला असून त्यामुळे देशातील लोकशाही, समता, बंधुत्व धोक्यात आणणारे कृत्य असल्यामुळे वकील कृती समितीच्या वतीने हा दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी लेखणी बंद आंदोलनाचा निर्णय घेण्यात आल्याचे निवेदन माननीय मुख्य जिल्हा न्यायाधीश साहेब, छत्रपती संभाजीनगर यांना समितीच्या वतीने देण्यात आले.
संघाचा सदस्य आमचे मुळे साहेब अध्यक्ष यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांचं मी स्वागत करतो. त्यांनी निषेध केलेला आहे आणि माझाही या गोष्टीचा जाहीर निषेध आहे. आणि अशी घटना होणं म्हणजे ही डेमोक्रेसीवर हल्ला आहे, संविधानावर हल्ला आहे. आज सर्वसामान्यामध्ये काय संदेश जाणार हा तुम्ही विचार करा. जर भूषण गवई साहेबांना जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहे, ज्यांना गॉड म्हटलं जातं, त्यांच्या हातात फाशी देण्याचे पावर आहे अंतिम, आणि त्यांच्यावर हल्ला होणं हा समाजामध्ये हा वाईट संदेश जातो. त्याचा पूर्ण जिल्हा वकील का पूर्ण देशानं, बार काउन्सिल ऑफ इंडियानं आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्रानं हा निषेध करायला पाहिजे असं मी अध्यक्ष साहेबांच्या वतीनं सांगतो. आणि आमचाही त्याला पूर्ण निषेध आहे. आणि साहेबांनी का माफ केलं याचं उत्तर माझ्याकडे क्षमा वीरस्य भूषणम हे गवई साहेबांचं तत्वज्ञान आहे. आणि आम्ही बाबासाहेबाला साहेबा बाबासाहेबांच्या डेमोक्रेसीला मानणारे गवई साहेब आहे, म्हणून त्यांनी उदार मनाने त्यांना माफ केलेलं आहे. याचा अर्थ असं नाही की आम्ही गांडू आहोत, तसं नाही. डेमोक्रेसीचं पूर्ण जे काही असेल ते पिलर आहे उच्च उच्च न्यायालय. म्हणून माझी माझी एवढीच विनंती आहे की कोणी असं त्यांना क्षमा केली म्हणून आम्ही गवई साहेब घाबरले का नाही. गवई साहेबांना Bar Council of India, Bar Council of Maharashtra, Bar Council of District, जिल्हा न्यायालय या सर्व त्यांच्या पाठीमागे उभं आहे सर. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.